नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा ऐतिहासिक प्रसंग जाणून घेणार आहोत. हा प्रसंग आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळल्याचा. हा प्रसंग भारतीय समाज व्यवस्थेतील एका मोठ्या बदलाचे प्रतीक आहे. चला तर या ऐतिहासिक घटनेचा अभ्यास आपण करूया. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. एक एक मुद्दा आता आपण समजून घेऊया. पहिला मुद्दा राहील ऐतिहासिक पार्श्वभूमी. मनुस्मृती हा हिंदू धर्मशास्त्रापैकी एक प्रमुख ग्रंथ आहे जो प्राचीन भारतीय समाज व्यवस्थेचे नियम आणि नीती निर्धारित करतो. यामध्ये जातीव्यवस्था, स्त्रियांची स्थिती आणि विविध समाज गटांचे अधिकार व कर्तव्य यांचा समावेश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अभ्यासाद्वारे जाणले की मनुस्मृतीमधील नियम आणि नीती भारतीय समाजातील अस्पृश्यता, जातीव्यवस्था आणि स्त्रियांच्या दास्यत्वाचे प्रमुख कारण आहे. घटना आणि तारखांची माहिती जर आपण पडताळली तर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या अनुयायांनी महाराष्ट्रातील महाड येथे मनुस्मृती जाळली. या घटनेमुळे ते वेळोवेळी समाज सुधारणांसाठी आणि समाज सुधारकांसाठी प्रेरणा घेत होते. त्यांनी या घटनेद्वारे मनुस्मृतीतील अन्यायकारक आणि असमान व्यवस्थेला आव्हान दिले. मनुस्मृती जाळण्याचे नेमके काय कारण होते? डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृती जाळण्याचा निर्णय का घेतला हे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मनुस्मृतीमधील काही नियम हे अस्पृश्यता, स्त्री दास्यत्व आणि सामाजिक अन्यायाला प्रोत्साहन देणारे होते. आंबेडकरांनी या अन्यायकारक व्यवस्थेला विरोध करून समानतेच्या दिशेने समाजाची वाटचाल करण्याचा संदेश दिला. मनुस्मृती जाळण्याची नेमकी काय कारणे होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाराष्ट्रातील महाड येथे मनुस्मृती जाळली. हा प्रसंग भारतीय समाज सुधारणेच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण घटना मानला जातो. मनुस्मृती जाळण्याच्या मागील कारणे सविस्तरपणे आपण समजून घेण्यासाठी आपण मनुस्मृतीच्या समाजातील स्थान, त्यातील नियम व नीती आणि आंबेडकरांच्या दृष्टिकोनातून तिच्या विरोधाची कारणे पाहूया. पहिला कारण आहे मनुस्मृतीतील जातीव्यवस्था. मनुस्मृतीने भारतीय समाजात जातीव्यवस्था स्थापित केली. या ग्रंथात वर्णव्यवस्थेचे वर्णन करण्यात आले आहे, ज्यात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे चार वर्ण प्रमुख आहेत. यातील शूद्रांना समाजातील खालच्या स्तरावर ठेवण्यात आले आहे आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहातून वगळण्यात आले आहे. दुसरा मुद्दा आहे अस्पृश्यतेची स्थिरता. मनुस्मृतीमध्ये अस्पृश्यतेला प्रोत्साहन देणारे अनेक नियम आढळतात. या नियमांमुळे अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाज गटांना शिक्षण, सार्वजनिक सुविधा आणि धार्मिक अधिकारांपासून वंचित ठेवण्यात आले. डॉक्टर आंबेडकर यांनी या अन्यायकारक व्यवस्थेला समाप्त करण्यासाठी मनुस्मृतीचा विरोध केला. तिसरा मुद्दा आहे स्त्रियांची स्थिती. मनुस्मृतीमुळे स्त्रियांच्या अधिकारांची मोठ्या प्रमाणात गळचेपी करण्यात आली आहे. स्त्रियांना स्वतंत्रता आणि समानता नाकारण्यात आली होती. त्यांना नेहमीच पुरुषांच्या अधीन राहावे लागते असे मनुस्मृतीत म्हटले आहे. आंबेडकरांनी स्त्रियांच्या समानतेसाठी लढा दिला आणि या व्यवस्थेला विरोध केला. चौथा मुद्दा आहे सामाजिक आणि आर्थिक. यामध्ये सामाजिक आणि धार्मिक अन्याय. मनुस्मृतीमधील अनेक नियम सामाजिक आणि धार्मिक अन्यायाला प्रोत्साहन देतात. आंबेडकरांनी अशा अन्यायकारक व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवला. त्यांनी सांगितले की या ग्रंथामुळे समाजात विषमता, अन्याय आणि अत्याचार वाढले आहेत. पाचवा मुद्दा आहे समानता आणि न्यायाचा संदेश. डॉक्टर आंबेडकरांचा विश्वास होता की मानव मात्राला समानता आणि न्याय मिळणे आवश्यक आहे. मनुस्मृतीमधील नियम हे समानतेच्या विरुद्ध आहेत आणि त्यामुळे त्यांनी या ग्रंथाला जाळून त्याचा विरोध केला. सहावा मुद्दा आहे संविधानात्मक विचारसरणी. आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांना विश्वास होता की संविधानाने सर्व भारतीय नागरिकांना समान हक्क आणि न्याय दिला पाहिजे. मनुस्मृतीचे नियम संविधानाच्या विचारसरणीच्या विरोधात होते, म्हणून त्यांनी manusmriti जाळण्याचा निर्णय घेतला. manusmriti जाळण्याची घटना ही भारतीय समाज सुधारणेच्या इतिहासातील एक मोठा टप्पा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी manusmriti जाळून समाजातील अन्यायकारक व्यवस्थेचा विरोध केला आणि समानतेच्या विचारांचा प्रसार केला. त्यांच्या या कृतीमुळे दलित आणि अन्य वंचित समाजगटांना एक नवी दिशा मिळाली. आजही ही घटना समाज सुधारणेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण प्रेरणा आहे. तर याचे परिणाम आणि महत्त्व. manusmriti जाळण्याच्या घटनेमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील दलित आणि स्त्रियांच्या हक्कासाठी लढण्याची एक मोठी प्रेरणा दिली. या घटनेमुळे समाजात नव्या विचारांची लाट निर्माण झाली आणि समानतेच्या विचारांना प्रोत्साहन मिळाले. आज आपण पाहिले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी manusmriti जाळण्यामागील कारणे आणि त्याचे परिणाम कसे होते. ही घटना भारतीय समाजाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे, ज्यामुळे आपणास समानतेच्या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा मिळाली आहे. तर मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.